बोला गणपती बाप्पा. नमस्कार, मी स्वप्नाली आणि आपण आज सकाळपासूनच सकाळपासून नाही तर गेल्या दोन दिवसापासूनच आपण गणपती बाप्पाचे आगमन बदलापूर शहरात झालेले आहे आणि बाप्पांच्या सहारे आपण फिरत आहोत. कधी जेजुरी गेलो तर कधी आपण जय मल्हार बघितला आणि भरपूर अशा थीम गणपती बाप्पाच्या आपण बघितल्या आहेत. कालच आपण एक विठ्ठल रुक्माईची प्रतिमा असलेला शूट बघितला बातमीद्वारे. आपले सुंदर असे गणपती बाप्पांचं आगमन बदलापूर शहरामध्ये झालेलं आहे त्या निमित्ताने. आणि आज आपण आलेलो आहोत बदलापूर शहरामधल्या बदलापूर पूर्व विभागामध्ये राहत असलेल्या सरोदे परिवारातर्फे. तर पुन्हा एकदा सगळ्या सरोदे परिवाराला आपण पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देऊया, कारण का त्यांनी आपल्यासाठी सुंदर असं प्रदर्शन इथे प्रस्तुत केलेलं आहे. केदारनाथचं प्रदर्शन आहे हे. तर आपण बघत आहोत किती सुंदर असा दिखावा आहे आपले गणपती बाप्पांचा इथे आणि तुम्ही बघून थक्क होणार आहात, कारण हे सगळं डेकोरेशन महिलांनी केलेलं आहे आणि ते सुद्धा घरगुती डेकोरेशन आहे. घरातली सजावट आहे, घरातला गणपती बाप्पा आहे. गणपती बाप्पाचं मोहक रूप तुम्हाला आपण आपले बदलापूर या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. या ठिकाणी आपण अजून इथून बघण्याचा प्रयत्न करूया. अक्षरशः हे खूप चॅलेंजिंग टास्क आहे असं आपण बोलू शकतो, कारण जे आपल्याला रिअलमध्ये जसं केदारनाथचं जे असतं स्थळ त्याच पद्धतीने तसं सेम टू सेम हुबेहूब वर्णन इथे करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जो तलाव आहे तो सुद्धा आपल्याला दिसतोय. पाणी वाहताना मेन महत्व म्हणजे पाण्याचंच असतं केदारनाथमध्ये, तर ते सुद्धा इथे आपल्याला दिसतंय. आणि हे भरपूर असं तर भरपूर असं जे डेकोरेशन आहे इथल्या महिलांनीच केलेलं आहे आणि आपण आता प्रत्यक्षरित्या त्या महिलांकडनं जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. केदारनाथचं मंदिर किती सुंदर दिसतंय आपण ते पण बघू एकदा लाईव्हच्या माध्यमातून. तर तुम्हाला आजचं डेकोरेशन कसं वाटलं नक्कीच सांगा, हा दिखावा कसा वाटला ते सुद्धा सांगा. आणि चला तर मग आता तुम्ही सर्व आतुरतेने जी वाट बघत आहात की हे डेकोरेशन, हा दिखावा कोणी केला आहे, तर त्यांना आपण त्यांच्याशी डायरेक्टली संवाद साधण्याचा प्रयत्न करूया. खरं तर एक एक नसून इथे पूर्ण टीमचा सहभाग आहे. या ठिकाणी या मॅम. तर दीपा मॅम आणि त्याचबरोबर आपलं नाव
सांग दीपाली पाटील.
दीपाली, दीपा, दीपाली अशा सगळ्या दीपाली दीपाली मॅडमनी बनवून इथे दीपालीचाच ग्रुप आहे खरं तर, आणि त्यांनी बनवलेलं आहे सुंदर असं केदारनाथचं डेकोरेशन. तर नमस्कार मॅम, सर्वप्रथम स्वागत आहे आपले बदलापूरमध्ये.
नमस्कार, धन्यवाद.
काय असं विचार आला मनामध्ये की केदारनाथचं डेकोरेशन बनवलंय?
तसं विचार वगैरे काही आला नव्हता, फक्त एक मनात असं वाटायचं की आपल्याला म्हणजे असं वाटायचं कधीतरी केदारनाथला जावं, पण ते इच्छा असं कधी पूर्ण होईल असं वाटत नाही. म्हणून मग हा देखावा मी युट्यूबवर बघितला कसं करतात काही नाही, आणि माझ्या जोडीला माझ्या मैत्रिणी आहेतच, त्यांनी पूर्णपणे त्यांचा सहभाग आहे. मी फक्त त्यांना सांगितलं की आपल्याला करायचंय, मग त्यांनी त्यांच्या वेळात वेळ काढून हे सर्व पूर्ण केलेलं आहे.
काय नाव मॅम आपलं? दीपाली.
दीपाली.
दीपाली मॅम, कशा पद्धतीने सहकार्य केलं बनवायला?
अं, मॅडम असं म्हणजे काही असं महाग अशी वस्तू नाही, फक्त आपली लोकल वस्तू ते गोळा केलीत आणि त्याच्यानी म्हणजे आम्ही हे उभारलं ते घरातले.
किती दिवस लागले असतील तरी बनवायला?
यूज अँड थ्रो पंधरा दिवस लागले.
अ, तुमचं नाव मॅम?
कविता नारखेडे.
कविता मॅम आहेत आपल्यासोबत. मॅम, किती दिवस लागले तरी बनवायला?
पंधरा दिवस लागले आणि घरातल्या यूज अँड थ्रूच्या वस्तू यूज करून आम्ही डेकोरेशन केलेलं
पंधरा दिवस.
आणि ते पण असं पूर्ण वेळ दिला नाही, फक्त दुपारी कधी वेळ भेटला तेवढं, रात्री कधी वेळ भेटला तेवढं, तेवढंच करायचं फक्त.
डेकोरेशनची आवड आहे का म्हणजे तुम्हाला असं इतर काही वस्तू?
हो, पण ते कधी बाहेर दाखवता आले नाही म्हणून इथे घरीच एक प्रकारे करून बघितलं काही येतं का नाही म्हणून असं, पण ते सक्सेस झालं करून.
तर आपण बघत आहोत महिलांमध्ये भरपूर असा जोश असतो की आपल्याला फिरायला जायचंय, उत्साह असतो, परंतु नाही जायला भेटत काही कारणास्तव. परंतु आता आपल्या बदलापूरच्या महिला खूप जास्त छान अशा प्रगतिशील आहेत. तुम्ही नाही नेलं तरी त्या गणपतीच्या माध्यमातून इथेच ते स्वर्ग उभं करणार आहे असं दिसतंय आपल्याला. तर छान असं केदारनाथचं दृश्य आपल्याला इथे दिसतंय. मॅम, हे काय बनलेलं आहे, हे कशाचं आहे, काय यूज केलंय?
हे आम्ही पेव्हर ब्लॉक असतात ना आपले, ते पेव्हर ब्लॉक तिथं ठेवलेत आणि एक बाटली खराब झालेली होती त्याच्यावरून आम्ही हा डोंगर बनवलेला आहे.
हा, तर हे पूर्ण त्याचंच बनवलंय का तुम्ही सगळं?
नाही नाही, पूर्ण मागे आम्ही काही आपली पोती जी होती त्याच्यापासून काही धोतर होतं ते टाकलेलं आहे.
हा, आणि हे पाणी इथून येतंय तर याच्यामध्ये नेमकं कसं कशा पद्धतीने केलंय, कसं केलंय मॅम?
ते हे आंटीने
ते मोटर लावलेली आहे वरतून, मागच्या बाजूने नळी असं.
म्हणजे आपण बघतो इथे तर थोडाफार इलेक्ट्रॉनिक सुद्धा वापर इथे केलेला दिसून येतोय आपल्याला. तर छान असं दृश्य आपल्याला सरोदे परिवार यांच्या इथे आल्यावरती आता बघायला भेटलेलं आहे. आणि त्याचबरोबर दीपाली मॅम, कविता मॅम आणि दीपा मॅम यांनी अजून
आमच्या दोन जणी अजून आहेत, ईशा पाटील आणि निलिमा चौधरी. त्या अक्षरा साळुंके.
आणि अक्षरा साळुंके.
अक्षरा तिच्याकडे पण गौरी गणपती असतात म्हणून ती गावी गेलेली आहे. निलिमा पाटील ती आता तिचं बाळ जरा रडत होतं म्हणून मग ती गेली. आणि एक ईशा आहे ती जॉबला जाते हॉस्पिटलमध्ये, तिला यायला रात्री उशीर होतो.
सगळ्या घरगुती महिला आहेत आणि काही वर्किंग वुमन सुद्धा आहेत. त्यांनी सगळ्यांनी मिळून इतका सुंदर असा दिखावा आपल्या बदलापूरमध्ये केलेला आहे. तर मॅम, काय संदेश द्याल खरं तर नागरिकांना, काय संदेश द्याल आपला, किंवा कसं वाटतंय आज लाईव्ह येऊन तुम्हाला?
आज लाईव्ह येऊन खूप छान वाटतंय. आज आम्ही म्हणजे अशी कधी अपेक्षा आशा धरली नव्हती की आपण पण कधीतरी टीव्हीवरती येणार म्हणून, ते स्वप्न आज पूर्ण झालं. आणि तुमचे खूप खूप धन्यवाद, तुम्ही आलात आणि आमचं सर्व डेकोरेशन तुम्ही लाईव्ह दाखवताय त्याबद्दल.
तर अजून आपलं आपण ज्यांच्यामुळे इथे आलेलो आहोत ते म्हणजे पाटील साहेब, आपण त्यांच्याशी नक्की संवाद साधण्याचा प्रयत्न करूया.
नमस्कार
तर कसं समजलं सर, म्हणजे कसा कॉन्टॅक्ट केला आम्हाला तुम्ही?
ताई, तुमचं आपले बदलापूर चॅनलचा मी सबस्क्रायबर आहे.
हा, धन्यवाद.
तुमचे सर्व न्यूज मी बघतो आणि तुमचं अपडेट सगळं डे टू डे असतं, त्याच्यामुळे मला तुमचं आपले बदलापूर याचं सगळं न्यूज अपडेट मिळतात, ऑनलाईन पण मिळतात.
बरोबर, तिथून समजलं की असं आहे.
हा, तिथून समजलं की ते ताई म्हणजे ताईंना कॉल केला मी की बा आता तुम्ही येऊ शकाल का. यांनी खूप मेहनत घेतली आहे, पंधरा ते वीस दिवस यांनी मेहनत घेतली आहे, त्याचा काहीतरी फळ भेटायला पाहिजे आणि लोकांना माहिती पडायला पाहिजे की आज पण असे डेकोरेशन तयार केले जातात.
बरोबर
म्हणून मी ताईंना फोन केला की तुम्ही या, थोडंसं अपडेट घेऊन दोन मिनिटं लाईव्ह तरी ते दाखवा आपल्या जनतेला असं.
बरोबर.
तर आपण बघत आहोत हा जो आनंद आहे यांच्या चेहऱ्यावरचा आणि एवढी सुंदर कला खरंच म्हणजे अजून आतापर्यंत किती वर्ष झाले मॅडम गणपती बसवतायत?
मला पंधरा सोळा वर्ष झाली मी गणपती.
दरवर्षी नवीन नवीन थीम असते.
हो.
तर आपण बघत आहोत खरंच आपले बदलापूर या वृत्तवाहिनीद्वारे आपण इतके छान छान असे कलाकार मीडिया समोर आणत आहोत, त्यामुळे खरंच छान असं वाटतंय. आज तुम्हाला काय वाटतंय ते सुद्धा नक्की सांगा तुमच्या प्रतिक्रिया आणि बघत राहा आपले बदलापूर. तुमच्या घरात देखील गणपती बाप्पा असेल, गणपती बाप्पाचं छान असं डेकोरेशन केलेलं असेल, थीम केलेली असेल आणि तुम्हाला वाटत असेल की आपण लाईव्हच्या माध्यमातून एक लाख दर्शकांपर्यंत ती पोहोचावी, तर सिंपल आहे, आपलं व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही व्हिडिओ शेअर करू शकता किंवा आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. आणि महत्वाचं, याच्यामध्ये तुम्हाला कुठलाही शुल्क लागणार नाहीये, कारण गणपती बाप्पासाठीच आपण इथे आहोत. तर बघत रहा आपले बदलापूर. धन्यवाद.